नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही खास मुलाखत घेत आहोत. ज्येष्ठ कवयित्री व लेखिका सौ रेखा भास्कर मालपुरे, पहिले तर आपले स्वागत आहे Maharashtra express टीव्ही न्यूजमध्ये. मॅडम, आमचा पहिला प्रश्न असा आहे की आपल्या नजरेतून साकारलेला स्वातंत्र्य भारत कसा असावा?
आमच्या भारत देशात आम्हाला ज्या काही आता सगळ्या सुविधा निर्माण झाल्या, स्वातंत्र्य मिळाले, ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तर तेवढी जाणीव ठेवून आम्हाला आता आमच्या नजरेतला भारत हा सुजलाम सुफलाम होईल यासाठी आम्हाला प्रयत्नशील असायचे.
मॅडम, आमचा दुसरा प्रश्न असा आहे की भारतात खरोखर स्वातंत्र्य मिळाले आहे का?
म्हणाल तर आहे किंवा नाही पण आहे. स्वातंत्र्य बघा, आज स्त्री ही सुरक्षित नाहीये हे आपण आता रोजची उदाहरणं बघतोय. तर स्वातंत्र्य मिळून सुद्धा आमच्या महिलांना संरक्षण पाहिजे तसं मिळत नाहीये.
मॅडम, आमचा तिसरा प्रश्न असा आहे की आम्ही आमच्या भारत भारत भूमीसाठी कशा पद्धतीने प्रयत्नशील असावे?
नक्कीच आम्ही कार्यरत असायला पाहिजे. आमच्या या भारत देशासाठी आम्ही अथक प्रयत्न केले गेले पाहिजे. आम्ही आमची संस्कृती टिकवली पाहिजे आणि संस्कृती टिकवण्यासाठी घराघरामध्ये संस्कार हे झाले पाहिजेत आणि संस्कारांमुळे मनुष्य आणि एक स्त्री जर उभी राहिली संस्काराने तर पूर्ण परिवार किंवा कुटुंब, समाज आणि मग देश, राष्ट्र सगळं काही सुसंस्कारित होईल यासाठी आम्हाला प्रयत्नशील व्हायचे.
मॅडम, आमचा तिसरा प्रश्न असा आहे की सर्व धर्म समभाव याकडे कशा रीतीने पाऊल उचलावे?
खरं तर सांगायचं, भारतीय संस्कृती खूप महान आहे आणि त्यातल्या त्यात हे धर्म वगैरे हे आम्ही माणसांनी ठरवले, जाती पण आम्हीच ठरवल्या, कुळं पण आम्हीच ठरवली आहेत. देवाकडून कुठलं काहीच नाही, सगळे सारखेच आहे. मग ते मंदिर असो, मस्जिद असो, चर्च असो, काही असो, परंतु आम्हाला बघताना सर्व धर्म समभाव कसा आमच्याकडे ठेवता येईल, आम्हाला जपता येईल, त्यांच्याकडे आम्हाला बघता येईल, तर त्यातूनच आम्हाला आनंद निर्माण होणार आहे आणि आपला बलाढ्य असा संस्कृत असा देश प्रयत्नशील उभा राहील.
मॅडम, आमचा प्रश्न पाचवा प्रश्न असा आहे की माझ्या देशावर माझे प्रेम आहे ही शालेय प्रार्थना आजही स्मरणात आहे.
खरंच आहे ना, कारण आम्ही जेव्हा शाळेत जात होतो, आजही शाळेत जाताना मराठी शाळेमध्ये पहिल्यांदा प्रार्थना होते की माझा देश महान आहे आणि माझ्या भारतावर माझे प्रेम आहे, माझे सर्व बंधू आणि भगिनी आहेत. मग आम्ही हे जेव्हा म्हणतो तेव्हा आम्ही वागतो का, हा विचार आत्ता आम्हाला ह्या वयाला पडतोय. तर खरोखर आहे आम्ही तसं वागलं पाहिजे. आमच्या देशावर आमचं प्रेम जर असेल तर आम्हाला वृक्षारोपण म्हणजे आम्ही जे करतो त्या झाडांना सुद्धा बालतरू म्हणून आणि त्याच्याकडे आनंद घेता आला पाहिजे, कारण ते निरपेक्ष आपल्यावरती प्रेम करतायत, आम्हाला ऑक्सिजन पुरवतायत, आम्हाला सावली देताय, फळं देताय, फुलं देतायत. तर आम्ही आमच्या भारत देश संपन्न करण्यासाठी कसं कसं कार्यरत राहू, तर आम्ही संस्कृती तर पहिली गोष्ट जपणार आहोतच. दुसरी गोष्ट, आमच्या नजरेतून भारत देश हा सुखसंपन्न आहे, कारण आम्ही या या भारत देशामध्ये आम्ही जन्माला आलेलो आहे, संतांची भूमी आहे, त्यामुळे आम्हाला अथक प्रयत्न करायचे आहेत. आणि आम्हाला जर समानतेची भावना पाहिजे असेल तर आम्ही आमच्यापासूनच बदलू, आमचे विचार बदलू. आमच्याकडे जर आध्यात्मिक विचार असतील तर आम्ही खरोखर काहीतरी देशासाठी देणं लागतोय आणि आम्ही ते करू शकू.
आपण आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल Maharashtra express टीव्ही न्यूजतर्फे आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.